केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेसाठी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील धनंज या गावी नव्याने पाण्याच्या टाकीचं बांधकाम सुरू करण्यात आलं होतं. मात्र संबंधित गुत्तेदार हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करून माया लाटण्याचा प्रयत्न चालवल्याने येथील गावकऱ्यांनी टाकीचं बांधकाम पाडण्यास संबंधित गुत्तेदाराला भाग पाडलंय. पाहूयात.
धनंज हे गाव नायगाव तालुक्यातील कुंटूर सर्कलमध्ये असून येथील पाणी पुरवठा योजनेसाठी जवळपास 1 कोटी रुपयांचा निधी असल्याची माहिती येथील ग्रामस्थांनी दिली. मात्र संबंधित गुत्तेदार हे आपल्या मनमानी कारभारानुसार काम करत असल्यामुळे या टाकीचे बांधकाम पाडण्याची वेळ त्या गुत्तेदारावर ओढवली असल्याची चर्चा गावामध्ये ऐकवयास मिळत आहे. इतकेच नाही तर गोदाकाठी केलेलं विहिरीचं काम देखील कमी व्यासाचे करण्यात आले असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पाणी पुरवठा विभागाचे संबंधित अभियंता यांनी येथील पाणी पुरवठा योजनेच्या कामाकडे लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.